जिल्ह्यातील तेराशे चौऱ्याण्णव गावामधील स्मशानभूमीची दुरावस्था असून जवळजवळ सहाशे छप्पन गावामध्ये स्मशानभूमीच नाही त्यांना पावसाळ्यामध्ये अंत्यसंस्कारासाठी अडचण येते मृतदेहाची होते त्याचबरोबर काही गावांमध्ये मागासवर्गीयांना अंत्यसंस्कार रोखल्यामुळं वादविवाद होतात यापूर्वीही गेवराई तालुक्यातील सुशी वडगाव या ठिकाणी त्याचबरोबर केस तालुक्यातील सावरगाव सुर्डी या ठिकाणी मृतदेह अंत्यसंस्कार रोखल्यामुळं त्यांनी तहसीलमध्ये मृतदेह आणून ठेवला होता काल दिनांक सात रोजी धारूड तालुक्यातील थेटे गावन या ठिकाणी असाच अंत्यसंस्कार रोखल्यामुळं त्यांनी मृतदेह तब्बल चार तास तहसीलमध्ये आणून ठेवला होता बीड तालुक्यातील लिंबागणशी या ठिकाणी पहिली स्मशानभूमीची दुरावस्था असल्यामुळं नवीन स्मशानभूमी बांधण्यात यावी यासाठी दोन हजार बावीस मध्ये मी आणि माझे सहकारी सरण रचून आम्ही आंदोलनात बसलो होतो त्यानंतर आमदार संदीप क्षीरसागर यांनी आम्हाला स्वतः बोलून यासाठी आठ लक्ष रुपये निधी दिला होता आणि आज त्या स्मशानभूमीच काम पूर्णतः आलेलं आहे आणि एकंदरीत बीड तालुक्यातील बीड लिंबागणेश येथील लोकांची मृतदेहाची हेळसाण होणं किंवा विटंबना होणं हे टळणारे एकंदरीतच स्मशानभूमीची सोय झाल्यामुळं ग्रामस्थ याबद्दल समाधान व्यक्त करत आहेत